वसमतला महात्मा फुले व डॉ.आंबेडकर जयंतीनिमित्त कराटे प्रात्यक्षिकाचे सादरीकरण, भारतीय बौद्ध महासभेचा उपक्रम. क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुले व भारतीय घटनेचे शिल्पकार डॉ. बी. आर. आंबेडकर या गुरुशिष्याच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन रविवारी भारतीय बौद्ध महासभा वसमत शहर व तालुका कार्यकारिणीच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी मुलींच्या बाबत होणाऱ्या छेडछाडीच्या घटनांना आळा बसावा, स्वसंरक्षणार्थ त्यांच्यात जागृती व्हावी याकरिता कराटे काठी प्रात्यक्षिक प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महासभेचे तालुकाध्यक्ष बालाजी मोरे व शहराध्यक्ष मेजर भगवान सूर्यतळ यांची उपस्थिती होती. शासकीय गुत्तेदार यशवंतराव उबारे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी गौतम मोगले, सुनील काळे, सुभाष मस्के, विजयकुमार एंगडे, दौलतराव गजभार, साहेबराव सरोदे, RS Nand, NK Mule, RS Sarode, Ambadas Ingole, TB Bansode, प्रशिक्षक शेख मोईन, विजय डोंगरे डोंगरकडा, अनिल टाकणखार, संतोष नांगरे, डॉक्टर DS Taru, doctor Kunte आदी उपस्थित होते. हिंगोली जिल्हा स्पोर्ट कराटे do असोसिएशनचे सचिव संतोष नांगरे यांच्या मार्गदर्शनाखाली कराटे खेळाडू मुलींनी सेल्फ डिफेन्सचे विविध प्रात्यक्षिके सादर करून जनजागृती केली, तसेच उपस्थितांची मने जिंकली. खेळाडूंना मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. यशवंतराव उबारे यांनी शीतल लाटेचे सेल्फ डिफेन्स प्रात्यक्षिक पाहून रोख 500 रुपये बक्षीस देऊन तिला सन्मानित केले. स्पर्धेत विजयी खेळाडूंना प्रमाणपत्र व मेडल वितरण करण्यात आले. सूत्रसंचलन संतोष नांगरे यांनी केले, तर आभार RS नंद यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी निकिता फेगडे, निकुंज अग्रवाल, निर्भय नांगरे, सय्यद साहिल व भारतीय बौद्ध महासभेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.